नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर टी व्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर लोखंडी कूलर तीन फूटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. वर्षा अरुण कौरासे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार पाचशे अठ्ठेचाळ, राहणार गणेशपूर, झटका मशीनचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
राजवीर गणेश कोडापे, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सहाशे दोन, राहणार सुर्ला, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. माया पचारे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार तीनशे पस्तीस, राहणार सायखेडा, टीव्ही कॉर्नरचे पहिले विजेते. रियांश गेडाम, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सातशे एकवीस, राहणार कोरंबी मारेगाव, टीव्ही कॉर्नरचे दुसरे विजेते. ज्ञानेश्वरी विजय खंडरे, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार तीनशे त्रे त्र्याण्णव, राहणार चिंचाळा, टीव्ही कॉर्नरचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर लोखंडी कूलर तीन फूटसाठी तीन ग्राहक विजेते होते. शिवांश संदीप वानदिले, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार पाचशे एकोणवीस, राहणार हिंगणघाट, लोखंडी कूलर तीन फूटचे पहिले विजेते. जय ताजने, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार नऊशे बासष्ट, राहणार वांजरी, लोखंडी कूलर तीन फूटचे दुसरे विजेते. वनमाला पोयाम, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार तीनशे सत्तेचाळीस, राहणार राजूर, लोखंडी कूलर तीन फूटचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होते. गीता शामराव राऊत, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सातशे सत्तर, राहणार राजूर गोटा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते.
अमोल अशोकराव सातघरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सहाशे एकोणपन्नास, राहणार शेकापूर, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. मुक्ताबाई बावणे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे अकरा, राहणार धामणी, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.